Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत सिडकोमध्ये भरती निघालेली आहे. अडोतीस जागा असणार आहे. वेतन एक्केचाळीस आठशे ते एक लाख बत्तीस हजार आठशेपर्यंत असणार आहे आणि वयाची मर्यादा बघा अडोतीस वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. नगर नियोजन व पायाभूत सुविधा क्षेत्रातील अग्रगण्य संस्था सिडको महामंडळामध्ये करिअर करण्याची उत्तम उत्तम संधी बघा. सिडकोतर्फे वर्ग अ व ब मधील रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याचा जो तसेच परीक्षा शुल्क जमा करण्याचा कालावधी बघा आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून आठ मार्च दोन हजार पर पंचवीसपर्यंत असणार आहे. ऑनलाईन भरायचं आहे तुम्हाला, त्याशिवाय दुसऱ्या मार्गाने अर्ज स्वीकारले जाणार नाही आहेत. सिडकोतर्फे खालील पदाची भरती प्रक्रिया राब राबवली जात आहे. सहयोगी नियोजनकार वर्ग अ बघा, वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता दोन लाखापर्यंत आहे. दोन पदे रिक्त आहे. उपनियोजनकार अ एक लाख सत्याहत्तर हजार पाचशेपर्यंत वेतन संरचना असणार आहे. तेरा पदे रिक्त आहे. कनिष्ठ नियोजनकार ब एस फिफ्टीन असणार आहे. चौदा रिक्त पदे एक लाख बत्तीस हजार तीनशेपर्यंत वेतन संरचना असणार आहे. क्षेत्र अधिकारी वास्तुशास्त्रज्ञ ब एस फिफ्टीन असणार आहे. ठीक आहे, एक बत्तीस तीनशेपर्यंत नऊ जागा वेकंट आहे. सहयोगी नियोजनकार बघा, पदसंख्या सर्वसाधारण एकूण इथे संयोजन म्हणजे सहयोगी नियोजनकारच्या जागा इथे विभाजून देण्यात आलेल्या आहे. उपनियोजनकारच्या जागा पण विभाजून देण्यात आलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि कनिष्ठ नियोजनकारच्या सुद्धा इथे जागा विभाजून दिलेल्या आहे. वास्तुशास्त्रज्ञाच्या सुद्धा तुम्ही पाहू शकता. वयोमर्यादा बघा कमाल अडतीस वर्ष असणार आहे खुल्या प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांसाठी. त्यानंतर शासन महाराष्ट्र शासनाने मान्य दिले मान्यता दिलेल्या मागासवर्गीय प्रभागात मोडणाऱ्या उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्षे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांना त्रेचाळीस वर्षे, दिव्यांग माजी सैनिक पंचेचाळीस वर्षे, खेळाडू त्रेचाळीस वर्षे, अनाथ त्रेचाळीस वर्षे, खुल्या प्रवर्गात मोडणारे माजी सैनिक तीन प्लस सैनिकाची सेवा कालावधी, मागासवर्गीय प्रवर्गात मोडणारे माजी सैनिक पा पाच प्लस सैनिकी सेवाची कालावधी. ठीक आहे. त्यानंतर परीक्षेचे स्वरूप बघा तुम्ही.
दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. इंग्रजी जनरल इंग्लिश असणार आहे, पंचवीस प्रश्न पन्नास गुण असणार आहे. माध्यम इंग्रजी, कारण इंग्रजी विषय असणार आहे. सामान्य ज्ञान जनरल अवेअरनेस एकूण पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी असणार आहे. इंग्रजी व मराठी दोन्ही भाषेत प्रश्न विचारले जाणार. आकलन क्षमता, रिझनिंग, व्यावसायिक ज्ञान, सब्जेक्ट नॉलेज सगळे पंचवीस प्रश्न पन्नास मार्कासाठी, एकशे वीस मिनिटे. ठीक आहे. त्यानंतर निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. परीक्षा शुल्क बघा तुम्ही. राखीव प्रवर्ग, माजी सैनिक, दिव्यांग, माजी सैनिक नऊशे, एकशे बासष्ट जी एस टी असे एकूण एक हजार बासष्ट रुपये. खुला प्रवर्ग एक हजार एकशे ऐंशी रुपये. ठीक आहे. त्यानंतर बघा एज्युकेशनल क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे. बॅचलर डिग्री हवी आहे, पाच वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे. डेप्युटी प्लॅनरसाठी पण बॅचलर्स डिग्री सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये, कनिष्ठ नियोजनकार junior planner bachelor degree bachelor of planning आणि फील्ड ऑफिसर आर्किटेक्टसाठी government diploma in architect B Arch एक वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे. त्यानंतर ऑनलाईन परीक्षा आता निवड कशी होणार आहे, तर ऑनलाईन परीक्षेमध्ये पंचेचाळीस टक्के मार्क असणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढे तुमचा इंटरव्ह्यू घेणार आहे ते. ठीक आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मेन्शन केलेली आहे. सर्वसाधारण अटी शर्ती वाचू शकता तुम्ही. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.